नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मैं सही फैसले लेने में विश्वास नहीं करता, बल्कि फैसले लेकर उन्हें सही साबित कर देता हूँ. महान उद्योजक रतन टाटा यांचे हे वाक्य सार्थ करत बेडगच्या मातीत जन्मलेल्या आणि बेडगचं नाव पुणे येथील औद्योगिक इंडस्ट्रीजमध्ये दिमाखात मिरवत असलेल्या ए एस के इंडस्ट्रीजचे सर्वेसर्वा माननीय विष्णुपंत आनंदा पाटील तसेच नेताजी आनंदा पाटील व तुषार किसन पाटील यांनी औद्योगिक क्षेत्रात उत्तुंग भरारी घेतली आहे. महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास परिषद पुणे उद्योग महर्षी रतन टाटा उद्योग पुरस्कार प्रदान सोहळ्यात ए एस के इंडस्ट्रीजला उद्योग महर्षी रतन टाटा उद्योग विकास पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आला. कैलासवासी किसन आनंदा पाटील यांनी उद्योग क्षेत्रात टाकलेले पहिले पाऊल आणि याच मार्गावर उद्योग क्षेत्रात भरारी घेणारी A S K industries Bhosari Pune आपल्या उद्योग विश्वातील घौडदौड करत आहे. महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास परिषद पुणे उद्योग महर्षी रतन टाटा उद्योग पुरस्कार प्रदान सोहळा डॉक्टर पी डी पाटील, कुलपती डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ यांच्या शुभ हस्ते तसेच अध्यक्ष माननीय सचिन इटकर, उपाध्यक्ष अर्थ विभाग महाराष्ट्र शासन, आंतरराष्ट्रीय उद्योग सल्लागार तसेच मुख्य अतिथी माननीय मनोहर पारळकर, वरिष्ठ महाव्यवस्थापक टाटा मोटर्स लिमिटेड, प्रमुख उपस्थिती माननीय सुदाम भोरे, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास परिषद या सर्व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते A S K industries Bhosari Pune यांना उद्योग महर्षी रतन टाटा उद्योग विकास पुरस्कार प्रदान करण्यात आला. या पुरस्कार सोहळ्याला पुणे येथील उद्योजक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्यासाठी बेडगमधून बेडगचे माजी सरपंच बाळासाहेब खरमाटे, डेप्युटी सरपंच संभाजी नागरगोजे, सुनील पाटील, अनिल माने, जयवंत नागरगोजे आणि A S K industries Bhosari Pune येथील कर्मचारी उपस्थित होते.